नमस्कार मंडळी, मी संगीता. कोजागिरी पौर्णिमा ही नवरात्रानंतर येत असते हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे चंद्राची रात्र असते. जे लोक या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करतात आणि त्यानंतर चंद्राची पूजा करतात, सेवा करतात, आनंदाने राहतात, त्यांच्यावर लक्ष्मी माता प्रसन्न होत असते. पण तुम्हाला माहिती आहे का, लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीचं नाव आहे आकाबाई आणि आकाबाई कोजागिरीच्या दिवशी सगळ्यांच्या घरावरून फिरत असते. कोण झोपलंय, कोण जागरण करतंय हे ती बघत असते. झोपलेल्या आणि आळशी लोकांवरती रागावते आणि त्यांच्यावर वाईट दिवस येतात. आणि या उलट जे जागरण करतात त्यांच्या आयुष्यात सुख, समाधान, संपत्ती, ऐश्वर आणते. तर आपणही सगळ्यांनी कोजागिरी पौर्णिमा आनंदाने आणि उत्साहाने साजरी करायची आहे. तर कोजागिरी पौर्णिमेच्या माझ्याकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी कशी करायची, कधी करायची, कोणत्या रात्री करायची ते आपण बघूया. सहा ऑक्टोबरला पूजा रात्री करायची आहे की सात ऑक्टोबरला रात्री पूजा करायची ते आपण बघूया. त्याचबरोबर सत्यनारायणाची पूजा कधी करायची आहे, कोणती सेवा आपल्याला करायची आहे ते आपण सविस्तर बघूया. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोजागिरी पौर्णिमा निश्चित कधी आहे, तर कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ सहा ऑक्टोबरला दुपारी सोमवारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि पौर्णिमा समाप्ती सात तारखेला मंगळवारी सकाळी नऊ वाजून एकोणीस मिनिटांनी होणार आहे. तर त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी ही सहा तारखेच्या रात्री बारा वाजता आपल्याला करायची आहे. म्हणजेच काय, सहा तारखेला सोमवार आहे. सोमवारचा संपूर्ण दिवस झाल्यानंतर, रात्र झाल्यानंतर रात्री बारा वाजता आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. आणि पौर्णिमेचा सत्यनारायण सुद्धा सहा तारखेला म्हणजे सोमवारी करायचा आहे. कृपया कोणीही गोंधळात पडू नका, कारण नक्की कोणती पौर्णिमा करायची हा गोंधळ होऊ शकतो. ते नीट बघा, मी तारीख अगदी बरोबर सांगितलेली आहे. तर एक लक्षात घ्या मंडळी, ही पूजा आपल्याला सहा तारखेला थोडी लवकर मांडून घेतली तरी चालेल, म्हणजे रात्री अकरा वाजेपर्यंत ही मांडणी तुम्ही करून ठेवू शकतात. ही पूजा मांडणी अगदी साधी आणि सोपी आहे. रात्री बारा ते बारा एकोणचाळीस हा कालावधी आहे. तो कालावधी म्हणजे कोजागिरी पौर्णिमेसाठी शुभ मानला जातो, चांगला मान मानला जातो. म्हणून आधीच तुम्ही पूजा मांडणी करून ठेवली ना, आपल्याला पुढची सेवा करायला सोपे जाईल. मग लक्षात ठेवा, रात्री बारा ते बारा एकोणचाळीस या वेळात आपल्याला सगळ्या गोष्टींची पूजा करायची आहे. आपल्याला लक्ष्मी, इंद्र, कुबेर, चंद्र यांची पूजा करून आपल्याला सेवा करायची आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामुळे काय होत असतं, अपमृत्यू जो असतो तो टळत असतो. नैवेद्य दाखवताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. कोजागिरी पौर्णिमेला संपू समुद्र मंथनातून माता लक्ष्मीचा जन्म झाला आहे. या दिवशी देवी लक्ष्मी पृथ्वीवर फिरायला येते आणि जे लोक तिला प्रसन्न करतात, सेवा करून पूजा करतात, त्यांना ती भरभरून सुख देत असते.
या उलट आपण झोपून राहिलो तर आपल्याला वाईट दिवस नक्की येतात. म्हणून आपण हा कोजागिरीचा सण आनंदाने साजरा करायचा आहे. अगदी साधी सोपी पूजा मांडणी आहे. ही पूजा मांडणी कशी करायची ते आपण बघूया. आता ही पूजा मांडणी घरातलं कोणीही करू शकतो, स्त्री, पुरुष, मुले. जर स्त्रीला अडचण असेल तर बाकीच्यांनी ही पूजा करायची असते आणि तुमच्या घरात जर सुतक असेल तर मात्र ही पूजा करू नये. आता पूजा मांडणी कशी करायची ते बघूया. पूजा मांडण्या अगोदर आपण ती जागा स्वच्छ करायची आहे, पुसून घ्यायची आहे. त्यावर मी चौरंग घेतलेला आहे, तुम्ही पाट घेतला तरी काही हरकत नाही. त्यावर मी पांढरं कापड घेतलेलं आहे. तुमच्याकडे पांढरं कापड नसेल तर तुम्ही लाल किंवा गुलाबी कापड घेतलं तरी काहीच हरकत नाही. पण आपण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा करत असतो, म्हण-, म्हणून पांढरं जर वस्त्र असेल तुमच्याकडे तर पांढरं वस्त्र अवश्य घ्या. माझ्याकडे इथे लक्ष्मीचा फोटो आहे म्हणून मी इथे लक्ष्मी ठेवलेली आहे आणि तिला हारसुद्धा केलेला आहे. तर मी इथे प्र-, प्रथम दिवा लावून घेतलेला आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला चंद्र, कुबेर, इंद्र, लक्ष्मीची एकत्र पू-, पूजा करायची आहे. चौरंगाभोवती आपल्याला रांगोळी काढायची आहे, दिवा अगरबत्ती लावायची आहे. इथं दिवा लावून घेतलेला आहे. आता या कलशाची आपल्याला पूजा करायची आहे. इथे एक तांब्याचा कलश घेतलेला आहे, त्यावर आपल्याला नारळ वगैरे ठेवायचं नाहीये, पण स्वच्छ तो घासून पुसून घेतलेला आहे. त्यात पाणी टाकलेलं आहे. त्यात आपल्याला सुपारी, पैसा, हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता हा कलश मी पाण्याने भरलेला आहे. तर हे झाल्यानंतर आपल्याला तांब्यावरती म्हण किंवा कलशावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तर मी गंधाचं बोट घेतलेलं आहे, त्यावर आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर व्यवस्थित स्वस्तिक काढायचं आहे आणि चार टिंब त्याला ठेवाय ठेवायची आहे आणि नंतर दोन रेषासुद्धा ओढायच्या आहे. त्यानंतर आपल्याला कुंकवाची बोटंसुद्धा ओढायची आहे. ती खालून वर अशी आपल्याला कुंकवाची बोटं ओढायची आहे. परत एकदा सांगते, तांब्याचं मी कलश घेतलेला आहे, त्यात मी पाणी भरून घेतलेलं आहे, त्यात सुपारी, पैसा, हळद, कुंकू, अक्षता आणि फूल वाहिलेलं आहे. तांब्यावर आपण स्वस्तिक काढायचं आहे, छानपैकी स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावर चार टिंब ठेवायची आहे. दोन्ही बाजूने रेषा ओढायच्या आहेत आणि पाच ठिकाणी खालून वर आपल्याला कुंकवाची बोटं ओढून घ्यायची आहे. त्यानंतर मी आंब्याची पानंसुद्धा घेतलेली आहे. पानं म्हणजे एक डकसाच घेतलेला आहे आणि त्यात खोचलेला आहे. आता हा कलश आपल्याला स्थापित करायचा आहे. थोडेसे मी तांदूळ घेतलेले आहेत आणि त्यावर मी हळद कुंकू अक्षता वाहिलेले आहे आणि तिथे आपल्याला हा कलश स्थापित करायचा आहे. आपल्याला कलशावर नारळ घ्यायचा नाहीये. तुम्ही बघू शकतात मी डावीकडे दिवा लावलेला आहे.
आणि लक्ष्मीची फोटो किंवा मूर्ती असेल तर मूर्ती ठेवली तरी चालेल. मी फोटो ठेवलेला आहे आणि त्याला हार घातलेला आहे. आता मी कलशसुद्धा तिथे ठेवलेला आहे. स्वस्तिक समोरील अशा पद्धतीने कलश ठेवायचा. आता मी विड्याची पानं घेतलेली आहेत, ती चार ठिकाणी ठेवलेली आहे, दोन दोन अशी करून मी ठेवलेली आहे. त्यावर आपल्याला गणपती, कुबेर, श्रीयंत्र आणि इंद्राची स्थापना करायची आहे. सुपारी म्हणून आपण इथे ठेवणार आहोत. लक्ष्मीचा तर आपण फोटो ठेवलेलाच आहे, पण आपण गणपती बाप्पाची सुपारी म्हणून तिथे स्थापना करणार आहोत. श्रीयंत्र असेल तुमच्याकडे तर ते तुम्ही घेऊ शकतात, कुबेराचं असेल तर तुम्ही ते घेऊ शकतात, इंद्राचा फोटो असेल तर तो घेऊ शकतात. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मांडून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात मी विड्याची दोन पानं घेतली आहे, त्यावरच आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे, कुबेर यंत्राची स्थापना केलेली आहे, श्रीयंत्र आणि इंद्र यांची स्थापना मी सुपारी म्हणून तिथे केलेली आहे. त्यानंतर आपल्याला चंद्राचं प्रतीक म्हणून एखादं नाणं घ्यायचं आहे किंवा तुम्हाला एखादा चांदीचा शिक्का घ्यायचा असेल तर तोही घेऊ शकतात. आणि चांदीचा शिक्का सुद्धा अवेलेबल नसेल तर तुम्ही एखादं नाणंसुद्धा घेऊ शकतात. चंद्रासारखं गोल आपल्याला हे घ्यायचं आहे. चंद्र पांढरा असतो, गोलाकार असतो, म्हणून मी तांदूळ घेतलेले आहे, गोल केलेला आहे आणि त्यावर मी नाणं ठेवलेलं आहे. आता चांदीचं नाणं घेतलं तर उत्तमच, पण चांदीचं नाणं नसेल तर तांदूळ घ्यायचे आहे आणि गोलाकार आपल्याला एखादं कॉईन घ्यायचं आहे, ते मी तिथे ठेवलेलं आहे. प्रथम आपल्याला गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता व्हायची आहे. हे गणपती बाप्पा तुला हळद कुंकू आणि अक्षता वाहत आहे. त्यानंतर लक्ष्मीला व्हायचं, हे लक्ष्मी देवी तुला मी हळद कुंकू आणि अक्षता वाहत आहे. त्यानंतर कुबेर देवतेला हळद कुंकू अक्षता व्हायच्या आहे. त्यानंतर इंद्रदेवतेला आपल्याला हळद कुंकू अक्षता व्हायच्या आहे. त्यानंतर आपल्याला श्रीयंत्राला हळद कुंकू आणि अक्षता व्हायच्या आहेत. सगळ्यांना हळद कुंकू अक्षता वाहून झाल्यानंतर आपल्याला कलशाला सुद्धा हळद कुंकू अक्षता व्हायच्या आहे. आता आपल्याला सगळ्यांना फूल सुद्धा व्हायचं आहे. या सगळ्या गोष्टींना आपल्याला दिव्याने आणि अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्यानंतर नैवेद्य ठेवायचा आहे. ही पूजा आपल्याला सहा तारखेला सोमवारी अकरा साडे अकराला रात्री मांडून ठेवायची आहे आणि बारा वाजता आपल्याला हळद कुंकू अक्षता व्हायच्या आहे, ओवाळायचे आहे, नैवेद्य ठेवायचा आहे. हे दूध छान उकळवायचं आहे, त्यात ड्रायफ्रूट्स वगैरे टाकायचे, थोडी किंचित साखर टाकायची आहे आणि हा नैवेद्य आपल्याला कोजागिरी पौर्णिमेला चंद्रासाठी दाखवायचा. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दुधाच्या नैवेद्याला खूप महत्त्व असतं, त्यामुळे आपण दुधाचाच इथे नैवेद्य दाखवणार आहे.
आहे.
मी इथे भरीव चौकोन केलेला आहे आणि दूध थोडंसं आटवलेलं आहे आणि ते दूध मी इथे दाखवलेले आहे. त्यानंतर तुम्हाला अजून कोणाचा कुठला फळाचा वगैरे नैवेद्य दाखवायचा असेल तो दाखवू शकता. आता हे दूध आपल्याला चंद्राच्या प्रकाशात ठेवायचं असतं, त्यामुळे नैवेद्य दाखवून झालेला आहे.
त्यानंतर आपल्याला हे दूध चंद्रप्रकाशात ठेवायचं आहे आणि चंद्राचे थोडेफार किरण त्यात पडू द्यायचे आहे. प्रसादरूपी दूध, अमृतरूपी दूध आपल्याला हे प्यायचे आहे. कोजागिरी पौर्णिमेला दुधाचा नैवेद्य दाखवत असतो, हे अमृतरूपी मानलं जातं. हे तुम्ही केशर, ड्रायफ्रूट घालून करायचं आहे. पण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दुधाच्याच नैवेद्याला खूप महत्त्व असतं, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. या पूजेबद्दल थोडीशी माहिती सांगते. पौर्णिमेची रात्र सगळ्यांना आनंद देत असते. अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. या रात्री शरदाच्या चांदण्यात जे आनंदाने जागरण करतात त्यांच्यावर देवी प्रसन्न होते आणि जे लोक झोपतात, झोपून राहतात, सेवा करत नाही त्यांच्यावर मात्र लक्ष्मी रागवत असते. आपल्यावर वाईट दिवस येतात. भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची ही एकमेव वेळ असते. पाटासमोर आपल्याला दुधाचं भांडं ठेवायचं आहे आणि चारही देवांची आपल्याला पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा व्हायच्या आहेत, फूलसुद्धा व्हायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. ऋणरोगादि दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्तापनाशयंतु मम सर्वदा असे म्हणून आपल्याला नमस्कार करायचा आहे. हा जो तो दुधाचा नैवेद्य असतो तो आपण आपल्या घरातल्यांनीच घ्यायचा असतो आणि बारा ते साडेबारा किंवा बारा एकोणचाळीस या काळात आपण धनलक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करायची आहे. आता ही सेवा काय काय करायची आहे ते आपण बघूया. एकदा आपल्याला श्रीसुक्त म्हणायचं आहे आणि आता स्वामी समर्थांच्या अकरा माळांचा जप करायचा आहे. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र करायचा आहे, विष्णू गायत्री मंत्र करायचा आहे, कुबेर मंत्र म्हणायचं आहे. प्रत्येकी एक माळ आपल्याला जपायची आहे. व्यंकटेश स्तोत्र सुद्धा म्हणायचं आहे आणि गीतेचा पंधरावा अध्याय म्हणायचा आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत.
या सगळ्या गोष्टी तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळतीलच आणि नसेल तर गुगलवर तर निश्चित मिळेल.
आता ही साधी सोपी पूजा मांडणी आहे, छोटीशी सेवा आहे. अगदी बारा ते बारा एकोणचाळीस पर्यंत ही सेवा आपल्याला नक्की करायची आहे. ही एक महत्त्वाची लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. आपण या छोट्या छोट्या जर पूजा केल्या आणि सेवा केल्या तर खरोखर फायदा होतो. तुम्ही नक्की करून बघा. आता लक्ष्मी अनेक प्रकारची असते, वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, सर्व प्रकारची लक्ष्मी ही जागरूक माणसाला मिळते. आळ-, आळशी आणि झोपाळू माणसाला ती लक्ष्मी कधीही मिळत नाही. देवी महालक्ष्मी ही कृपाळू असते, ती हित करणारी आहे. पण हिची मोठी बहीण मात्र संकट आणते, त्रास देते, कष्ट निर्माण करते. लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीला आकाबाई म्हणतात. तिची अवकृपा झाली तर आकाबाईचा फेरा आला असंही आपण म्हणतो. ही आकाबाई अनेक झोपलेल्या लोकांवर रागवते, पण जे लोक जागरण करतात, सेवा करतात त्यांच्या आयुष्यात मात्र सुख समाधानाने संपत्ती आणते. कोण जागतंय कोण जागतंय असं करत ती फिरत असते आणि को जागरती या शब्दावरून कोजागिरी पौर्णिमा हे नाव पडलेलं आहे. तर मंडळी, मला माझी सगळ्यांना विनंती आहे की या दिवशी बारा वाजता नक्की पूजा करा.
अशी पूजा तरुण मंडळींनी करायला तर काहीच हरकत नाही. म्हातारी माणसं, लहान मुलं ठीक आहेत, पण तरुण मंडळींनी तर ही पूजा नक्की आवर्जून करावी.
या रात्री देवांचा राजा इंद्रसुद्धा फिरत असतो, कोण कोण पूजा करत आहे हे बघत असतो.
ही पूजा केल्यावर खरोखर आपल्यावरची संकटं दूर होतात, चांगले दिवस येतात.
तर आता ही पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवायच्या आहे. पानं निर्माल्यात टाकायची आहे. सुपारी आपल्याला नंतर वापरता येणार आहे. दूध आपल्याला तेव्हाच पिऊन टाकायचं आहे. तांदूळ आपल्या घरच्या वापरासाठी घ्यायचे आहेत. कलशातलं पाणी आपल्याला तुळशीला घालायचं आहे. सगळं हे जागच्या जागी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. त्यातील एक सुपारी तुमच्या कपाटात किंवा लॉकरमध्ये तुम्ही ठेवली तरी उत्तमच आहे. आज मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या पूजेची मांडणी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला खात्री वाटते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.